आपल्या जिल्ह्यामध्ये एक लबाड लांडगा आलाय, त्याने सांगतोय पाच वर्षामध्ये जिल्ह्याच्या खासदारांनी केलं काय? अरे भामट्या, तू माढ्याहून आला, तू माढ्याहून आला, माढ्याहून येऊन जसं की भारतावर इंग्रज व्यापारी म्हणून आले होते आणि राज्यकर्ते बनले, त्या पद्धतीनं हा हरामखोर या ठिकाणी व्यापारी म्हणून आला आणि आता तुमच्या आमच्या स्वाभिमानाला ठेस पोचवण्याचं काम हा करत आहे. हा करतोय, कशावर करतोय? तुमच्याच ऊसाचा प्रत्येक वाहनाला दोन टनाचा फडका मारून तुमच्याच पैशातून हेच पैसे उद्याच्याला निवडणुकीमध्ये तुम्हाला वाटणार आहे. त्याचे पैसे घ्या, त्याचे पैसे घ्या, परंतु त्याला माढ्याचं पार्सल हे माढ्याला बिनबोभाटपणे परत लावायचं काम तुम्हा आम्हाला करावं लागणार आहे. कारण यानं फक्त लुटायचा धंदा सांगताना हे ज्या ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होता त्यावेळेस प्रत्येक शिवसैनिकाला पेन्शन चालू करण्याची किंवा प्रत्येक शिवसैनिकाला विकत घेण्याची भाषा करणारा हा पालकमंत्री, याला आता खासदारकीची स्वप्न पडायला लागलेले आहेत. हे पालकमंत्री त्यांच्या पुतण्याला खासदार करण्यासाठी. पण बाबा हो, तुम्ही सराखाली झोपा, तुम्ही आता यापुढं खासदारच काय, पण तुम्ही साधे जिल्हा